आम्ही गरीब आहोत पण आम्ही खूप स्ट्रॉंग पण आहोत तेवढे. अडाणींना एक वेगळा निर्णय आहे का? ते काय मुंबईमध्ये वेगळे आहेत का इतर विकासकापेक्षा? कोणत्या लोकांना माहिती आहे विचारा. स्मार्ट सिटी हा फक्त मोदींसाठी, लोकांना तर काही स्मार्ट सिटी दिसलेली नाही, लोकांना काहीच माहित नाही. तर भिंतीत पेंट केल्याने आणि चायना दिवे लावल्याने ब्युटिफिकेशन होत नाही, स्मार्ट सिटी होत नाही. भाजपाचं असं आहे की खोटं बोला पण रेटून बोला.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण बघतोय की राज्यामध्ये सर्वत्र विधानसभेची धामधूम सुरू आहे, धावपळ सुरू आहे. अशामध्येच आता प्रचाराचे अंतिम 3 दिवस सुरू आहेत. पण मात्र आपला जो कार्यक्रम आहे चर्चेतले चेहरे, याच्यामध्ये एक मुंबईतला आणि मुंबई काँग्रेसचा आक्रमक असा चेहरा जो सगळीकडे आपल्याला दिसत असतो आणि पुढे असतो, त्यांची इंटरव्ह्यू जर चर्चेच्या चेहऱ्यामध्ये नाही घेतली तर मला असं वाटतं की हा आपला सेगमेंट अधुरा आहे. 2004, 2009, 2014, 2019 अशा 4 वर्ष सलग विधानसभेतनं आमदार म्हणून निवडून आलेले आणि आत्ता मुंबई उत्तर मुंबईचे खासदार म्हणून ज्या आपल्या सगळ्यांच्या प्रचलित आहेत अशा वर्षाताई गायकवाड आज आपल्या चॅनलवरती आहेत. मॅम, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. मी तुमचा जास्त वेळ नक्कीच नाही घेणार आहे. काय एकंदरीत वातावरण आहे या विधानसभेचं?
वातावरण चांगलं आहे, मुंबईमध्येच वातावरण मुळात चांगलं आहे, कारण यावेळेला मुंबईच्या प्रश्नाबाबतीमध्ये सातत्याने आम्ही आवाज उचलण्याचं काम केलेलं आहे. आणि आज मुंबईची जी परिस्थिती निर्माण केलेली आहे काही लोकांनी, त्याच्या विरुद्ध आम्ही सातत्याने बोलत आहोत. जसं मुंबईमध्ये दररोज 7 लोक जे आहेत तो अपघाताने मृत्यू होतो. मुंबईमध्ये जवळपास 2 महिलांवरती रोज बलात्कार आणि 6 महिलांवरती मोलेस्टेशनच्या केसेस होतात. मुंबई आज जगामध्ये प्रदूषणामध्ये दुसरा नंबर आहे. मुंबईमध्ये ट्रॅफिकची समस्या ही सगळ्यात मोठी समस्या आहे. मुंबईमधलं आर्थिक केंद्र जे आहे ते मुंबईमधून बाहेर गेलं. मुंबईमध्ये असणारे सगळे उद्योग हे गुजरातला गेले, मुंबईचं डायमंड मार्केट गेलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुंबईला जे आज आम्ही बघतो आहोत की ट्रॅफिकचा प्रश्न आहे. मुंबईमध्ये आपण बघतो आहोत की मोठ्या प्रमाणामध्ये झोपडपट्टीचे प्रश्न आहेत आणि या सगळ्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये ज्या तऱ्हेने काम करायला पाहिजे होतं ते काम झालेलं नाहीये. बॉटलनेकमुळे लोक परेशान आहेत मोठ्या प्रमाणामध्ये. आणि मुंबईचा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुंबईमध्ये चाललेला हा जमिनीचा भ्रष्टाचार. धारावीच्या नावावरती मुंबईच्या मोक्याच्या जमिनी जे आहेत ते अदानींना फ्रीमध्ये देण्याचं एक मोठं स्कॅम त्या ठिकाणी सुरू आहे, ज्याच्या विरुद्ध सुद्धा आता आम्ही आवाज उचलतो.
मी त्याच प्रश्नाकडे येत होतो की आपला जो धारावी पुनर्वसनाचा जो तुमचा प्रामुख्याने मुद्दा आहे त्याच्यामध्ये कोण खो घालतंय असं तुम्हाला वाटतंय का, किंवा नेमकं काय प्रॉब्लेम येतोय त्या पुनर्वसन?
पुनर्वसनाचा मुद्दा आमचा रिडेव्हलपमेंटला विरोध नाही किंवा आमच्या डेव्हलपमेंटला विरोध नाही, पण आमच्या नावाखाली जे जमिनीचे एक लाटण्याचं मोठं षडयंत्र सुरू आहे आणि आम्हाला जे या ठिकाणचं उचलून बाहेर टाकण्याचा जो एक मोठा डाव चालू आहे त्याच्या विरुद्ध आमची लढाई आहे. खरं तर आम्हाला पात्र अपात्र करण्याच्या नावाखाली आम्हाला एका कोपऱ्यामध्ये टाकायचं आणि हा जो पट्टा आहे ज्याला धारावी आम्ही म्हणतो, तर धारावीला BKC 2 करायचे हे जे त्यांचं स्वप्न आहे ते आम्ही कधीच पूर्ण होऊ देणार नाही. कारण असं आहे की धारावीला धारावीकरांनी बनवलं. आज धारावीचं म्हणजे प्रत्येक जाती धर्माचे लोक राहतात, मोठ्या प्रमाणामध्ये मायक्रो फायनान्स इंडस्ट्री आहे, मग लेदर असेल, गारमेंट असेल, पॉटरी असेल, रिसायकलिंग असेल किंवा विविध म्हणजे पापड असेल, असे खूप सारे बिझनेस धारावीमध्ये घराघरामध्ये चालतात. महिला खूप कामं करतात, म्हणजे कोणी कपडे कापण्याचं काम असेल, त्या ठिकाणी धागे कापण्याचं काम असेल, बटन लावायचं काम, असे खूप उद्योग घराघरामध्ये चालतात. आज प्रश्न असा आहे की तुम्ही उद्योगांबद्दल बोलत नाही आहात, तुम्ही कमर्शियल बद्दल बोलत नाही आहात, घराबद्दल बोलत नाही आहात. घराच्या बदल्यामध्ये घर मिळालं पाहिजे, दुकानाच्या बदल्यामध्ये दुकान मिळालं पाहिजे, इंडस्ट्रीच्या बदल्यामध्ये इंडस्ट्री मिळाली पाहिजे. इथल्या रिलिजन स्ट्रक्चरचं काय होणार, बाकीच्या गोष्टीचं काय होणार, कुठल्याही गोष्टीची त्या ठिकाणी जी आहे ती कुठलीही स्पष्टता नाही. आणि ज्या तऱ्हेने डेव्हलपमेंटच्या नावाखाली आम्हाला काय म्हणतात तुम्हाला देशोधडीला लावण्याचं एक मोठं षडयंत्र सुरू आहे, त्याच्या विरुद्ध आम्ही आवाज करतोय. आमचं म्हणणं आहे धारावीमध्ये हा प्रोजेक्ट हा इन्स्टिट्यूट प्रोजेक्ट आहे, धारावी हा व्हायटल प्रोजेक्ट आहे, त्यामुळे प्रत्येक जण इथे पात्र आहे आणि त्यामुळे प्रत्येकाला इथेच घर मिळालं पाहिजे अशी आमची मनापासूनची इच्छा आहे.
तुम्ही मागे एका स्टेटमेंटमध्ये सांगितलेलं की भाजपा सरकार हे खास करून अदानींसाठी सत्ता राबवत आहे, तर ते काय विस्तृतपणे
100% भाजपा सरकार हे अदानीसाठी करतं, कारण जे जे कॅबिनेटचे आता निर्णय झाले किंवा जे आता डेव्हलपमेंट रूल झालेले आहेत ते मुंबईच्या प्रत्येक विकासकाला एक निर्णय आहे आणि अदानींना एक वेगळा निर्णय आहे. का ते काय मुंबईमध्ये वेगळे आहेत का इतर विकासकापेक्षा? पण त्यांच्यासाठी डेव्हलपमेंट रूल केले जातात, त्यांच्यासाठी आपल्याला माहिती आहे की TDR policy केली जाते, FSI extra दिला जातो, त्यांना नॉन इंडेक्सेशन दिलं जातं, त्यांना त्या ठिकाणी 90% रेट घेण्याचा निर्णय घेण्यात जातो, त्यांच्यासाठी बिल्टअप एरियाच्या ज्या रेंटल हाऊसिंग आहे त्याला पण देण्याचा निर्णय घेतला जातो. त्यामुळे आणि त्यांच्यासाठी जमीन ज्या दिल्या जातात त्या फुकट दिल्या जातात 10-20% रेटने जे आहे रेडी रेटण्याच्या. त्यामुळे सगळे प्रकरण जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये याचा खोल अभ्यास व्हायला पाहिजे आणि आमचं सरकार आलं की आम्ही या गोष्टीचा निर्णय घेणार. त्यांच्यासाठी GR केले जातात की लोकांनी असहकार केलं त्यांना विरुद्ध काय कारवाई व्हायला पाहिजे, लोकांना पुढे जाऊन कुठल्या योजनेची पात्र ठरणार नाही जे 4 ऑक्टोबरचा GR आहे, किंवा लोकांना हात पाय टाकून तुम्ही सांगता कोर्टात जाऊ शकत नाही, तर असं नाही चालणार ना. शेवटी लोकशाही आहे, एका एका व्यक्तीच्या फायद्यासाठी हा डेव्हलपमेंट प्रोजेक्ट नाही आहे, हा लाखो करोडो लोकांच्या डेव्हलपमेंटचा प्रोजेक्ट आहे. आणि त्याच्यामध्ये जर लोकांना तुम्ही विश्वासात घेणार नाही मग कसला प्रोजेक्ट आहे? कोणत्या लोकांना माहिती आहे विचारा, लोकांना विचारा तुम्हाला घर कुठे मिळणार आहे, लोकांना काहीच माहित नाही. मग असला कसला विकास आहे की पोलिसांना घेऊन यायचं, दमदाटी करून सर्वे करायचं, एक म्हणजे काय म्हणतात त्याला गुंडांचा वापर करायचा, तर ते चालणार नाही धारावीमध्ये. धारावी आम्ही गरीब आहोत पण आम्ही खूप स्ट्रॉंग पण आहोत, तेवढेच आम्ही उत्तर बरोबर देणार.
महाराष्ट्रामध्ये आणि स्पेसिफिक मुंबईमध्ये या निवडणुकीला घेऊन कसं वातावरण आहे, काँग्रेसला घेऊन काय वातावरण आहे?
नाही, या निवडणुकीला घेऊन काँग्रेसला वातावरण चांगलंच आहे. मुळात महाविकास आघाडीला एक चांगलं वातावरण आहे. मागील काळात सुद्धा आम्ही एकमेकाच्या संगतीने चांगलं काम केलं आणि एक चांगला इलेक्शनचा रिझल्ट दिला, जो लोकसभेचा रिझल्ट होता. त्याच्यानंतरच मला वाटतं त्यांच्या पायाखालची जमीन घसरली आणि मग त्याच्यानंतर एक एक योजनांचा पाऊस सुरू केलेला आहे. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, पण महाराष्ट्राची जनता सूज्ञ आहे. महाराष्ट्रामध्ये सुसंस्कृत सरकार यावं, गद्दाराविरुद्ध खुद्दाराची लढाई तर खुद्दार सरकार यावं, हीच महाराष्ट्राच्या जनतेची इच्छा असेल. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची अस्मिता जे जपू शकत नाहीत, त्यांचा पुतळा जे जपू शकत नाहीत, त्यांना महाराष्ट्राची जनता कधीच सत्य बसवणार नाही, ही माझी पूर्ण खात्री
स्मार्ट सिटी या शब्दाकडे तुम्ही कसं बघता?
आहे. स्मार्ट सिटी हा फक्त मोदींसाठी शब्द आहे, लोकांना तर काही स्मार्ट सिटी दिसलेली नाही.
तुमच्या मते व्याख्या काय स्मार्ट सिटी?
कुठली स्मार्ट सिटी सांगू, भाजपची सांगू की सर्वसामान्याची सांगू? सर्वसामान्याला असं वाटतं की आता हे जे बॉटलनेक झालेले आहे, ट्रॅफिकिंगचा इश्यू सॉल्व्ह व्हावा, वाहतुकीचे डिफरंट डिफरंट तरीके व्हावेत. आज बीएसटीच्या बसेस किती पाहिजे, त्यांना बीएसटीच्या बसेस किती आहेत, पब्लिक ट्रान्सपोर्ट मोठ्या प्रमाणामध्ये चांगला असावं, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते महानगरपालिकेचं नियोजन चांगलं असावं, कचरा नसावा, स्वच्छता असावी, त्या ठिकाणी ओपन स्पेसेस असावेत, गार्डन्स असावेत, लोकांना श्वास घेण्यासारख्या मोकळ्या जागा असाव्यात, विद्यार्थ्यांसाठी एक लायब्ररी असावी, विद्यार्थ्यांसाठी खेळण्याच्या जागा असाव्यात. ही सगळ्या गोष्टी म्हणजे स्मार्ट सिटी असतं. स्मार्ट सिटी म्हणजे काय, शेवटी तिथल्या लोकांना सुविधा उपलब्ध करून देणं, पायाभूत सुविधा आणि नागरिक सुविधा, त्याला स्मार्ट सिटी म्हणतात. आणि काय फक्त भिंतीत पेंट केल्याने आणि चायना दिवे लावल्याने ब्युटिफिकेशन होत नाही, स्मार्ट सिटी होत नाही.
सत्ताधारी नेहमी काँग्रेस विरुद्ध ना काही ना काही फेक नॅरेटिव्ह पसरवण्याचं काम करत असतात, तर या फेक नॅरेटिव्ह पॅटर्नकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता?
सर्वांना माहिती आहे की व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी जी आहे ती त्यांच्या दृष्टिकोनातून काम करत असताना फेक नरेटिव्ह करण्यामध्ये भाजपाचं असं आहे की खोटं बोला पण रेटून बोला आणि सातत्याने बोला, ही भाजपाची पद्धत आहे. पण आता जनतेला पण कळून चुकलेलं आहे की त्यांची काय आहे. आता सातत्याने आता एक कुठलं ना कुठलं नरेटिव्ह तयार करायचं आणि त्याच्यावरती चालायचं, ही भाजपाची पद्धत आहे. म्हणजे फोटो मॉब करायचे, AIचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये कशा तऱ्हेने करायचा त्यांना चांगलं माहिती आहे. पण आता मला वाटतं लोक तेवढे दूधखुळे राहिलेले नाही आहेत. लोकांना कळतं की एक्झॅक्टली काय चाललेलं आहे, याच्या मागचा अजेंडा काय आहे, जाती जाती धर्माधर्माचं भांडणं लावणं, त्याच्यामध्ये सुद्धा फेक व्हिडिओ तयार करणं आणि ते पसरवणं, हे भाजपाची सातत्याने नीती राहिलेली आहे. म्हणजे मी खूप वेळा बघितलं की काही गोष्टी दाखवल्या जातात आणि नंतर ते फोटो वेगळ्या तऱ्हेने येतात, राहुल गांधींचे व्हिडिओ अर्धे केले जातात, मग ते ती त्यांची नीती आहे, त्यात काही करू शकत नाही. ते खोटं बोलण्याची पद्धत आहे भाजपाची, पण जनता सुज्ञ आहे. ते काय म्हणतात ना, सारखं सारखं खोटं बोलत आता लोक प्रश्न विचारतात ना, 15 लाख किधर गेले, लोक विचारतात 2 करोड रोजगार कुठे गेले, लोक प्रश्न विचारतात, आम्हाला सांगा तुम्ही की महागाई कशी काय कमी केली. तर लोकांना दिनसामान्याला माणसाला माहिती आहे ना की हे सगळं खोटं बोललेले आहेत, जुमला आहे, मग ते सगळं लोकांना कळतं.
धन्यवाद मॅडम, तुम्ही मुंबई आउटलुकच्या प्रेक्षकांना वेळात वेळ काढून वेळ दिला. तुमच्या पुढील वाटचालीसाठी आमच्या सर्व प्रेक्षकांकडून तुम्हाला शुभेच्छा.